नमस्कार. आता प्रिया ही दारू पिऊन घरी आलेली असते आणि प्रियाला त्या अवस्थेत बघून अर्जुन आणि सायलीला धक्का बसतो. आता अश्विन येऊन प्रियाला रूममध्ये घेऊन जातो आणि अर्जुनला खूप काही बोलून जातो की माझी बायको दारू प्यायली आहे ना, असू दे, बायकोचा तोल गेला तर नवऱ्यानेच तिला सांभाळायचं असतं, तुम्ही कोणीही माझ्या बायकोला काही बोलायचं नाही. जेव्हा सायलीने माथेरानला दारू प्यायली होती ते चाललं आणि माझ्या बायकोने दारू प्यायली चालत नाही. अर्जुन म्हणतो तेव्हाची गोष्ट वेगळी होती, ती कोणीतरी मुद्दाम तिला दिली होती. तेव्हा अश्विन म्हणतो आतासुद्धा हिला कोणी मुद्दाम दिली असेल तर? तू तर बोलूच नकोस दादा, तुझं वागणं ना आजकाल बदलत चाललं आहे. आणि अश्विन हा प्रियाला घेऊन रूममध्ये येतो. प्रिया वेड्यासारखी ब बडबडत असते, एक घोट दारू दे, एक घोट दारू दे. आता अर्जुन आणि सायली बोलत असतात. अर्जुन म्हणतो सगळ्यांना सांगायला पाहिजे होतं. सायली म्हणते जाऊ दे, घरच्या सगळ्यांना ना त्रास होईल तिचं हे असलं वागणं आणि रूप बघून. जर त्यांना कळलं प्रिया दारू पिऊन आली होती तर घरचे सगळे उगाच टेन्शन घेत बसतील, जाऊ दे, आपण घरच्यांचा विचार करायचा. अर्जुन म्हणतो तुम्ही घरच्यांचा किती विचार करता पण कोणी तुमचा विचार करत नाही, तुम्हाला घालून पाडून बोलतात, टोमणे मारतात, टोचून बोलतात, तुमच्या मनाला किती लागत असेल, तुमच्या मनाचा विचार करत नाही आणि तुम्ही त्यांच्या मनाचा विचार करता. आता इकडे बेडरूममध्ये अश्विना प्रियाला बेडवर ठेवतो तेव्हा प्रिया लगेच बेडवर पडते आणि दारूच्या नशेत बडबड करत असते. अरे महिपत दे ना, एक घोट दे ना मला दारू, असं काय करतोस, अरे तुझी पोरगी आता सुटली आहे, असं काय करतोस, दे ना मला. नागराजला म्हणते, नागराज काका मला दे ना दारू, तुम्ही दोघंही काय पिताय, अरे मला कमी प्यायली पाहिजे, मला ना घरी जायचं आहे, नाहीतर ती म्हातारी आहे ना पूर्णा म्हातारी, ती माझी वाट बघत असेल, मला जास्त दारू पिऊन नाही जमणार. तुम्ही दोघं कितीही दारू पिऊ शकता पण दामिनी देशमुखने आज कोर्टात करून दाखवलं, त्या अर्जुन सुभेदारला हरवलं, बरं झालं. त्याचा तो हरलेला चेहरा बघून मला इतकी मजा आली आहे ना, आज मी खूप दारू पिणार आहे, दे मला एक घोट द्या, असं ती बडबडत असते. आता अश्विनला मोठा धक्काच बसतो. अश्विन म्हणतो म्हणजे ही महिपतकडे गेली होती, ही महिपतच्या पार्टीला गेली होती, म्हणजे हिचा आणि महिपतचा आणि त्या साक्षीचा संबंध आहे. आता लगेच सकाळी दुसऱ्या दिवशी उठल्यावर प्रियाची नशा उतरलेली असते. ती अश्विनला म्हणते, अश्विन माझं डोकं जड झाल्यासारखं वाटतंय. अश्विन म्हणतो वाटणारच ना, रात्री तू दारू प्यायली होतीस. आता भामटी प्रिया नाटक करते, मी दारू प्यायली होती? अरे हां, त्या मैत्रिणींनी फोर्स केला मला, तुझं लग्न झालं पार्टी नाही दिलीस म्हणून आम्ही गेलो आणि त्यांनी माझ्या ज्यूसमध्ये कधी ड्रिंक मिक्स केली मला कळलंच नाही. आता अश्विनला धक्का बसतो. अश्विन म्हणते म्हणतो ही तर काल रात्री वेगळं बडबडत होती आणि आता वेगळं बडबडते. आता अश्विन काहीच न बोलता निघून जातो. अश्विन इकडे बाहेर बाहेर येतो आणि विचार करत असतो की दारूच्या नशेत माणसं खरं बोलतात. प्रिया रात्री काल खरं बोलत होती आणि ती सकाळी आता खोटं बोलते नक्कीच.
आता अश्विनला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. अश्विनला असं वाटतं की मला तन्वीने दगा दिला आहे, म्हणून अश्विन हा घरी येतो आणि झोपेच्या गोळ्या खातो. त्याने तर प्रियावर मनापासून खरं प्रेम केलं असतं आणि प्रिया त्याचा वापर करते. प्रियाचं त्याच्यावर अजिबात प्रेम नाही आहे आणि प्रियाने त्याला फसवलं आहे असं त्याला वाटतं, म्हणून तो स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतो. तेवढा तिथे अर्जुन आणि सायली येतात आणि बघतात तर काय, अश्विनच्या तोंडातून फेस आलेला असतो. आता लगेच अर्जुन अश्विनला घेऊन हॉस्पिटलला जातो. आता हे सगळं प्रियामुळे झालेलं असतं. आता सायलीला राग येतो. सायली जाऊन प्रियाच्या कानाखाली वाजवते, म्हणते बघ बघ तुझ्यामुळे अश्विन भाऊजींनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. अगं मूर्ख मुली, ते तुझ्यावर किती प्रेम करतात आणि तू काय के करतेस? त्यांना अजिबात प्रेमाची वागणूक देत नाहीस आणि उलट दारू पिऊन येतेस. लाज नाही वाटत का गं तुला असं वागताना? एवढं चांगलं सासर मिळालं आहे आणि तरीसुद्धा तू अशी वागतेस, काय करू मी तुझं? तेव्हा प्रिया म्हणते, ए तू गप्पा बस, तू काहीच बोलू नकोस, हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे. सायली म्हणते, सगळं करून सवरून नामोनिराळी राहू नकोस, तू काय करू शकतेस काही नाही हे मला चांगलं माहीत आहे. जर आता अश्विन भाऊजींना काही झालं ना तर सोडणार नाही मी तुला. आता सायली प्रियाला धमकीच देते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.